हॅलो, नमस्कार मंडळी, कसं तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. आणि आज मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार आहे. मी पूजा वगैरे केलेली आहे, व्हिडिओ तुम्हाला दाखवलेलाच आहे सुरुवातीला. तर आता ना मला नैवेद्य वगैरे करायचं आहे, म्हणजे स्वयंपाक करायचा आहे आणि तेच मी नैवेद्यासाठी पण देणार आहे. पण आज मला काहीतरी छान बनवूया. तर विचार तर करते पुरी बनवायची, खीर बनवायची. अजून मी म्हणजे काय काय बनवते भाजीला, भात वगैरे काहीतरी बनवेल. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. आधी मी चहा पिते का तर माझं डोकं खूप दुखतं आहे. तर आता मी चहा पिते, बघू शकता चेहरा पण माझा असा हे झाला आहे. तर चला, तर मी ना इथे काही तयारी करून घेतलेली आहे. तर इथे मी ना खिरीसाठी तांदूळ भिजवून ठेवलेला आहे आणि त्याचबरोबर इथे हो म्हणलं आज आलू आणि चण्याची भाजी बनवायची, म्हणून इथे ना मी हरभरा जो असतो ना तो भिजत ठेवलेला आहे, दुपारीच ठेवलं होतं. तर आधी मी चहा ठेवते आणि मग नंतर बाकीची कामं करते, का तर माझं डोकं दुखायला, तर आराम भेटेल. तर आज सकाळपासून मी काही खाल्लं नव्हतं. सकाळी एक कप चहा पिला होता, त्यावरच होते मी आणि 4-4:30 वाजत आले होते, त्यामुळे माझं डोकं खूप दुखत होतं काही खाल्लं नसल्यामुळे. आणि चहा इकडे होईपर्यंत ना मी काय करते, इकडे कुकर लावून घेते. मी दुपारी ना हरभरा भिजत ठेवला होता. विचार केला की आज चना आलू बनवायचं म्हणलं. माझ्या मुलांना पण खूप आवडतं, म्हणजे नुसतं आलूची भाजी केली तर खात नाहीत किंवा नुसती छोले केले तर नाही खात, पण जर दोन्ही मिक्स करून जर दिले ना तर दोघांना पण खूप आवडतं. त्यामुळे म्हणलं चला आज ते करूया. आणि इकडे मी ते कुकरला लावून घेतलेलं आहे आणि लगेच मी इकडे भात पण ठेवते, म्हणजे मी चहा पियेपर्यंत इकडे भात पण होऊन जाईल आणि आपलं जे आलू आणि चना आहे ना ते बॉईल पण होतील, म्हणून मी लगेच इकडे दोन्ही साईडला काम करायला ठेवलेलं आहे. एक तर माझा उपवास पण आहे, सकाळपासून काही खाल्लं नाही, त्यामुळे जरा असं वीकनेस पण होतं आणि एकदम लवकर केलं म्हणजे पोटात पण जाईल आपल्या काही आणि नैवेद्य पण लवकर होऊन जाईल. मुलं पण आता सध्याला लवकरच जेवायला मागतायत, लवकर अंधार होतो आहे ना, त्यामुळे कसं टाईम पण कळत नाही आहे. पहिले कसं ना उन्हाळ्यामध्ये कसं 7 वाजता अंधार व्हायचा, आता कसं 6लाच अंधार होऊन जातो आहे, त्यामुळे मुलं लगेच जेवायला मागतायत. तर चहा वगैरे पिले, भात पण शिजला. त्यानंतर मी ते एका साईडला ना दूध ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये खीर बनवण्यासाठी. तर मी जेवढा तांदूळ भिजत ठेवला होता ना त्यातला अर्धा जो तांदूळ आहे ना तो मी वाटून घेते, म्हणजे अशी भरड करून घेते खलबत्त्यामध्ये, आणि अर्धा जो आहे ना तो मी तसंच टाकते खिरीमध्ये. त्याने काय होतं ना, आपली जी खीर आहे ना एकदम अशी रबडीसारखी तयार होते. आणि मी alu chana ची भाजी बनवण्यासाठी ना इकडे 2 टमॅटो, आलं आणि कोथिंबीरीची पेस्ट तयार करून घेते. आपण लसण आणि कांद्याचा वापर कुठेच केलेला नाही आहे, का तर आपण नैवेद्यासाठी बनवतो आहे, त्यामुळे मी लसूण आणि कांदा कुठेच वापरलेला नाही आहे. तर इथे बघा टमॅटो, कोथिंबीर आणि आल्याची मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि दूध उकळलं होतं, तर त्यामध्ये मी जो अर्धा तांदूळ ठेवला होता ना तो मी त्यात टाकलेला आहे. तो आपला शिजत आला की मग नंतर आपण बाकीचा जो वाटलेला होता ना तो पण त्यामध्ये टाकून देणार आहोत. याने ना खीरला जो टेक्स्चर असतो ना खूप छान येतं, रबडीसारखी लागते ही खीर जर अशा पद्धतीत बनवलात तर. आणि सोपीच आहे, जास्त काय असं फोडणी द्या हे द्या काहीच नाही, एकदम लगेच होते आणि खायला पण छानच लागते. का तर आपण एकदम अशी दूध आठवून त्यात बनवणार आहोत. तर इकडे बघा एकी साईडला खीर होते आणि एका साईडला ना मी आलूच्या भाजीला फोडणी देते. जिरं टाकलेलं आहे, मोहरी, कढीपत्ता आणि टमॅटोची जी पेस्ट होती ना ती टाकलेली आहे आणि छान असं तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. तर इथे बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर यात मी हळद आणि सॉरी गरम मसाला आणि लाल तिखट टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे आणि यामध्ये मी मीठ टाकायचं विसरलेली आहे. <laughs> मी जेवण करताना मला समजलं की यात मी मीठ कमी टाकलेलं आहे. आणि इकडे खीर पण शिजत आली होती आणि मी यात साखर टाकलेली आहे. तिकडे खीर होते आणि इकडे आलू आणि चण्याची भाजी पण मस्त झालेली आहे. यामध्ये मीठ टाकायचं विसरलं जेवताना, एकदम अशी बेचव झाली होती. मग मी वरनं मीठ टाकलं आणि मस्त झाली होती. आणि खरंच मला तर असं वाटतं कांदा आणि लसूण नसला तरी पण स्वयंपाक खूप छान होतो. उगाच एवढा लसूणला एवढा भाव आहे ना, काय सांगायचं, 100 रुपये पाव लसूण आहे, म्हणजे 200 रुपये सॉरी 400 रुपये किलो लसूण आहे. आणि आज मी लसूण न वापरता स्वयंपाक केला तर असं लसणाची कुठेच कमी त्यामध्ये जाणवली नाही मला, माहिती आहे. <laughs> खूप छान झाली होती. आणि इकडे बघा भाजी माझी तयार झाली. त्यानंतर इकडे खीर पण तयार झाली. त्यात मी थोडीशी बदाम टाकली आणि वेलची पावडर टाकली. मग जास्त ड्रायफ्रूट्स टाकले ना तर दाताखाली आले की मुले माझी थुकून देतात, त्यामुळे मी त्यात कमीच टाकते. आणि इकडे बघा संध्याकाळची वेळ झाली होती, त्यामुळे मी इकडे आरती करून घेते संध्याकाळची. आणि स्वयंपाक मला काय फक्त आता वरण बनवायचं होतं आणि पुऱ्या बनवायच्या होत्या गरम गरम. तर इकडे मी आरती करून घेते आणि आरती मी सरळ हातानेच केलेली आहे, ते कॅमेराने उलटं दिसत होतं सगळं फ्रंट कॅमेरामुळे. आणि इकडे बघा मी डाळ पण शिजवून घेतली होती, फोडणी पण दिली आणि वरनं कोथिंबीर वगैरे टाकून आता एक उकळी काढून घेते. तर इथे माझा ऑलमोस्ट स्वयंपाक झालेला आहे, फक्त आता पुऱ्या बनवायच्या आहेत, गरमागरम पुऱ्या बनवायच्या आणि खायच्या आहेत. तर इथे ना डुग्गू खेळायला गेला होता, मग तो नव्हता आणि रुद्राचे पप्पा जे होता ना त्यांना जेवायचं नव्हतं आत्ताच, का तर मी लवकर स्वयंपाक बनवला होता आणि त्यांचा टाईम जरा असा लेट असतो जेवायचा, म्हणून मी माझ्यासाठी आणि रुद्रासाठी, रुद्राला जेवायचं होतं, आमच्या दोघांसाठी मी पुऱ्या बनवून घेतल्या होत्या आणि मग ते जेव्हा जेवतील तेव्हा मी त्यांच्यासाठी बनवेल. तर इथे मी अर्ध्या पुऱ्या लाटून घेतल्या होत्या आणि इथे बघा मस्त अशा टमटम फुगलेल्या पुऱ्या इथे मी <laughs> बनवून घेते मस्त अशा. आणि इथे माझ्या ज्या पुऱ्या आहेत ना त्या बनवून झालेल्या आहेत. अर्धा अर्धा बनवल्यात, अर्धा मी नंतर बनवेल, जसं जे खातील तसं. आणि इथे बघा मी नैवेद्यासाठी ताट मांडून घेतलेलं आहे आणि मी इथे लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवते. आणि आजचा vlog जो आहे माझा असा होता, तर कसा वाटला सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट vlog मध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या आणि स्वस्थ रहा, मस्त खा.